अ, नमस्कार, माझं नाव सुनील पवार, मी uniplant agri science कंपनीहून आलो आहे.
महेंद्र शांताराम दुबे, पेमगिरी, अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तावन्न ब्याण्णव चोवीस.
तर आता आपण यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभा आहे. तर यांनी एक uniplant कंपनीचं हे युनिमॅटो म्हणून एक प्रॉडक्ट आहे, हे निमॅटोसाठी वापरलं होतं. अ, क्षेत्र किती सर साहेब आपलं?
चार एकर क्षेत्र आहे.
चार एकर सतरा किती वापरले ते?
ते पाच बॉटल वापरलं.
चार एकर सतरा हे पाच बॉटल वापरलं त्यांनी. तर अ, वापरण्याच्या अगोदर परिस्थिती कशी प्लॉटची?
प्लॉट असं पिवळसर होता, ड्रॉपिंग व्हायची फुलांची आणि निमॅटोड होता चकल्यावर खाली. पण तुमचे मॅटर सोडलं तर चांगले रिझल्ट मिळाले आम्हाला त्याचे. सेटिंग चांगली झाली झाडाची.
फळाची साईज पण व्यवस्थित झाली, व्यवस्थित आहे.
हम्म.
सप्टेंबरची पानगळ आहे मी.
दहा सप्टेंबरचे. मुळी भरपूर आहे, पांढरी मुळी पण आहे त्याला.
हं. आणि हे सोडण्याच्या अगोदर याला खूप गाठी होतात का?
हो, पूर्ण गाठी होत्या अशा याच्यावर, पूर्ण अशा बारीक बारीक गाठी होत्या.
ओके.
युनिट्रिप युनिट्रिप हां.
आणि हे सोडल्यानंतर हे किती दिवस सोडलं होतं?
हे तीन चार दिवसांनी सोडलं होतं युनिट्रिप.
आणि याचे रिपोर्ट कसे?
याच्या पण रिझल्ट खूप छान आहे. चांगले रिपोर्ट आहे याचे पण, खूप छान रिपोर्ट आहे. पांढरी मुळी वगैरे चांगली वाढते, झाडात चकाकी येते, पत्ती चांगली रप पत्ती चांगली हिरवीगार होते, पिवळसर कमी जाते.
क uniplant कंपनीचं हे जे युनिमॅटो आहे हे डाळिंब पिकाला एकरी फक्त अडीचशे प्रमाणे याचे याचे रिपोर्ट खूप सुंदर आहे. इतर जे तुमचे फार्मर आहे, शेतकरी जे मित्र आहे तुमचे डाळिंबाचे, त्यांना तुम्ही सांगा हे युनिमॅटो.
हं. हो हो, मी सांगेल ना आल्यावर. आता समजा मला रिझल्ट मिळाला म्हणलं मी तर सांगणारच चांगला रिझल्ट.